सटाणा. संस्कार मेटकर यांची एरोमॉडेलिंग स्पर्धेत भव्य झेप. मुंबई I I T येथे बोईंगद्वारा आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत तृतीय क्रमांकाने सन्मानित. बागलाण तालुक्यातील सटाणा येथील रहिवासी आणि सध्या राहुरी येथे वास्तव्यास असणारे प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांचे सुपुत्र संस्कार मेटकर यांनी अमेरिकेतील सुप्रसिद्ध एअरक्राफ्ट कंपनी बोईंगद्वारा आयोजित राज्यस्तरीय एरोमॉडेलिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या या देदीप्यमान यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. ही स्पर्धा मुंबई I I T येथे नुकतीच पार पडली, जिथे राज्यातील विविध महाविद्यालयांमधील पन्नासहून अधिक टीम्सनी सहभाग घेतला. सहभागी टीम्सनी अत्यंत कठीण निकष पार करत आपली मॉडेल सिद्ध केली. सर्व फेऱ्यात उत्कृष्ट कामगिरी करत लोणी काळभोर, पुणे येथील M I T A D T युनिव्हर्सिटीच्या टीमने तृतीय क्रमांक मिळवला. या संघाचे नेतृत्व संस्कार मेटकर यांनी केले. संस्कार मेटकर सध्या M I T A D T युनिव्हर्सिटीमध्ये एरोस्पेस अभियांत्रिकीच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत आहे. लहानपणापासूनच वक्तृत्व, अभिनय आणि नाविन्यपूर्ण संकल्पना साकारण्याचा छंद असलेल्या संस्कार यांनी आपल्या टीमसह पहिल्याच वर्षी राष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. संस्कार आणि त्यांची टीम आता बेंगळुरू येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होणार आहेत, जिथे देशभरातील नामांकित विद्यापीठातील उत्कृष्ट टीमसोबत त्यांना सामना करावा लागणार आहे. बोईंग ही जगभरात प्रसिद्ध एअरक्राफ्ट कंपनी असून ती विमाने, मिसाईल्स, रॉकेट्स आणि उपग्रहांचे उत्पादन करते. जगातील एकशे पन्नासहून अधिक देशांमध्ये तिच्या उत्पादनांचा वापर होतो. त्यामुळे बोईंगच्या स्पर्धेत स्थान मिळवणे ही मोठी प्रतिष्ठेची बाब मानली जाते. या अत्यंत प्रतिष्ठित स्पर्धेत प्रथम वर्षातच तृतीय क्रमांक मिळवणे हे मोठे यश मानले जाते. संस्कार मेटकर आणि त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून कौतुक होत असून आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.